बरं, महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत अर्चना भिसे आणि त्यांचे बंधू जे विनायक भिसे, ते म्हणतात की आमदार संतोष बांगर यांच्या घरावर सी सी टी व्ही लावा, बॅरिगेट लावा म्हणतात सध्या.
तर त्यांना माहिती आहे कशामुळं लाव म्हणतात. तर
बरं, अं, कशी फाईट होईल म्हणजे आता नेमकं या ठिकाणी किती किती लढत कशी होईल?
आता आमची फाईट उबाठा गटासोबतच आहे. संतोष बांगर हे चौथ्या क्रमांकावर जातील, त्यामुळं आम्हाला त्यांची काय भीती नाही.
बरं, अं, असं देखील चर्चा होते की हिंगोलीचा बिहार झाला या ठिकाणी.
नाही झाला बिहार कसा होते ना, मी इथला आमदार आहे, बिहार होण्याची काही हिंमत आहे कोणा बापाची?
बरं बरं, म्हणजे गुन्हेगारी वगैरे नाही हिंगोलीमध्ये?
गुन्हेगारीला पूर्णपणे आळा मी बसवलेला आहे. गुन्हेगारीच्या दिशेनं हिंगोली जाऊ नये.
हां, बरं, मागं मागं बराच काहीतरी गोळीबार वगैरे कानावर गोष्टी आल्या.
हा गोळीबार आता ते आपसातले भांडणं त्यांचे आहेत, ते काही सार्वजनिक गोळीबार झाला नाही, कोण्या जातीपातीवर झालेला नाही.
बरं, अं, आता अं, उद्या तुम्ही निवडणुकीच्या स- सामोरे जाणार आहात आणि तीन तारखेला काय निकाल असेल?
तीन तारखेला भारतीय जनता पार्टीचे बावीस पैकी किमान वीस सदस्य तरी निवडून येतील आणि अध्यक्षसुद्धा मोठ्या फरकानं आमचा निवडून येईल.
तुम्ही मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करणार आहात समजते असं बांगर साहेब.
निश्चित रूपानं कुठं काय आम्हाला आढळलेल्या गोष्टी आहेत त्या सर्व गोष्टी आम्ही मुख्यमंत्र्यांना सांगणार आहे.
मुख्यमंत्र्यांची सभा झाली या ठिकाणी, खरं तर तुमची सीट आता लीड नाही यायला पाहिजे.
येणारच आमची सीट. मुख्यमंत्र्यांचे आशीर्वाद आमच्या हिंगोलीकरासाठी सदैव दोन हजार चौदापासूनचे आहेत, त्यामुळं लोकही मुख्यमंत्र्यांना लाईक करतात आणि त्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या जागा निवडून येणार.
वसमतची निवडणूक लांबणीवर पडली, लोक कोर्टात गेले, एस डी एम कार्यालयासमोर धिंगाणा करतायत, उमेदवार फाशी घ्यायची वेळ आली गरीब उमेदवार.
आता कोर्टाचा निर्णय आहे, ते माननीय कोर्टाच्या निर्णयाला तर आपल्या सगळ्यांनाच मान्य करावं लागेल.
ज्या प्रकारे एवढा खर्च झाला, जे गरीब उमेदवार आहेत, आता काही काही लोक म्हणतात वसमत चर्चा आहे की पंच्याहत्तर टक्के वाटप झाले. वाटप झाले म्हणजे नेमकं काय झाले?
वाटप काय तो आपापला आपापला विषय आहे, तो वाटपाचा विषय आमच्या भारतीय जनता पार्टीशी काहीही नाही.
वाटप म्हणजे कशाचं वाटप असते? नाही, वाटप म्हणजे कशाचं वाटप असते ते?
त्यांनाच माहिती आहे, लोकांना ज्यांनी बोलले तुम्हाला त्यांना विचारा ना काय वाटप केलं म्हणा तुम्ही, सोनं वाटलं का चांदी वाटली का पैसे वाटले?
बरं, खात्री आहे तुम्हाला विश्वास?
शंभर टक्के.